का चाललं बा तुला सुमित्रा?
काय नाही, आता बसली.
मग मांड चहा.
चहा मांडू.
हां, कारण तर हे खतमत देऊन झालं, पहिलं समोर तापास आहे, थंड येऊन गेलं माणूस अंग मांग धुवून आता. आणि मग आता प्यावंसं वाटतं चहा.
हो. हो, आता मांडतो.
हां.
आता मला प्यास लागते कारण थकवा आत्ताच आम्ही खात देऊन आलो, सकाळीच गेलो होता आठ वाजता.
गरम होते कसं आहे. हां. हम्म.
आता य- एक दीड वाजता आलो खाद्य देऊन.
हम्म.
आता चहा पाणी करतो, आता आंघोळ घेऊन केली.
आणि हे त्याच्यामध्ये हे टाकतो, हे आहे का अद्रक?
हा.
अद्रक नाही वाटतं ना?
अद्रक नाही, तुळशीचा पाला.
तुळशी पाला टाक, थोडंसं हळद टाक माझ्यासाठी.
हा ना. हो हो.
हम्म, त्याशिवाय नाही आता चांगलं वाटत. भावांनो, पेतो आता चहा. आता आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. मोठे व्हिडिओ आवडत असेल तर आमचं कुटुंब विलोक्स नावाचं आमचं स्पेशल चॅनल आहे मोठ्या व्हिडिओसाठी, तिथं असे मी आडवे व्हिडिओ टाकतो. आवडत असेल तर तुम्ही जाऊन त्या चॅनलला सबस्क्राईब करा, पाहत जावा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला रेग्युलर व्हिडिओच्या सूचना मिळत राहील. चला, नमस्कार.